आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या पक्षाचे नवीन प्रदेश अध्यक्ष, पण एक जुना कार्यकर्ता, एक लढवय्या नेता आणि तुमच्यासारखाच निष्ठावंत प्रामाणिक पणे पवार साहेबांवर व तसंच शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर निष्ठा असणारा आपले नवीन प्रदेश अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब, उपस्थित असणारे विकासजी लवांडे, तसंच अध्यक्ष P C M C Tusharji Kamte, कार्याध्यक्ष देवेंद्रजी तायडे, धर्मराजभाऊ साळवे, रविकांतजी वरपे, सुलक्षणा सुलक्षणाताई शिलवंत, काशीनाथभाऊ नखाते, प्रकाशअप्पा मस्के, विक्रांतजी पाटील, विशालभाऊ वाकडकर, विशालभाऊ काळभोर, संतोषभाऊ कवडे, काशीनाथभाऊ जगताप, जयंतजी शिंदे, माधवजी पाटील, ज्योतिताई निंबाळकर, महिला अध्यक्ष पी सी एम सी शहर, इम्रानजी शेख युवक अध्यक्ष, तसंच राहुलजी आहेर विद्यार्थी, सागरभाऊ चिंचवडे, ज्ञानेशजी अल्लाट, विजयकुमारजी, तसंच सुदामभाऊ शिंदे, गणेशभाऊ बोंडवे, संदीपजी चव्हाण, विनोदजी धुमाळ, अनिलजी भोसले, मधुकरजी चिंचवडे मास्तर, तसंच जनाबाई जाधव, प्रियंकाताई बारसे, किशोरजी निंबाळकर, शिरीषभाऊ जाधव, मयूरजी जाधव, संदीपजी शिंदे, माणिकजी जयत, तसंच अरुणभाऊ पवार, निशांतभाऊ वाघमारे, के के जी कांबळे, अजितजी शेख, उपस्थित सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार व इथं मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्वच बंधू आणि भगिनींनो, अनेक लोक इथं बोलणार होते, यादी मोठी होती. अध्यक्ष महोदयांनी इथं असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की इथं असणाऱ्या महिलांना घरी जावं लागेल, घरची कामं असतात, कार्यक्रमाची सुरुवात थोडीशी उशिरा झाली असली तरी इथं असणाऱ्या महिलांना कुठली अडचण होऊ नये म्हणून काही भाषणं आपल्याला थोडीशी कमी करावी लागतील. जो कुठला वेळ वाचेल तो सर्व पदाधिकारी मिळून आपण एक वेगळ्या खोलीमध्ये तिथं चर्चा करूया. ह्याला म्हणतात सामान्य लोकांची जाण असणारा अध्यक्ष.
मला सुद्धा अनेक लोकांची भाषणं ऐकायची होती. खरं तर अनेक मान्यवर इथं आहेत, पदाधिकारी आहेत. मी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो, पण हा कार्यक्रम वेळेत होणं अतिशय महत्त्वाचं आहे. काही महिन्यांपूर्वी आपल्या या शहरामध्ये मी आलो होतो. लोकसभेचं इलेक्शन होतं, त्यावेळेस आपण सर्वजण मिळून या भागामध्ये प्रचार करत होतो. त्याच्यानंतर आपण लोकसभेला यश मिळालं, त्यानंतर विधानसभेचं इलेक्शन लागलं, तेव्हा सुद्धा या भागामध्ये प्रचारासाठी मी आलो होतो. अनेक मोठे नेते आले होते, पवार साहेब आले होते. लोकसभेचं इलेक्शन चांगलं झालं, पण विधानसभेचं काही एवढं चांगलं झालं नाही. त्याला बरीच काही कारणं असतील. लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. थोडं इलेक्शनच्या आधी ॲडव्हान्समध्ये सरकारच्या माध्यमातून आपल्या हातामध्ये पैसा आला. मी तुमच्याच हातामध्ये आला असं म्हणत नाही, पण मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या अडीच कोटी माता भगिनींना तीन हजार रुपये, साडेचार हजार रुपये अशा पद्धतीने दोन महिने, तीन महिने, चार महिन्याचा ॲडव्हान्स पैसा हा सरकारकडनं घाईघाईने हातामध्ये दिला, ॲडव्हान्समध्ये दिला. आणि काही प्रमाणात तिथं कुठेतरी आपल्या बहिणी ह्या त्या सरकारच्या प्रेमात गेल्या असाव्यात असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. त्याच्याचबरोबर पलीकडनं पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात झाला, धर्मवाद मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये झालेला इलेक्शनच्या काळामध्ये आपल्या सर्वांनी बघितला. त्याच्यावर जातीवाद केला गेला, गुंडांचा वापर केला गेला आणि कदाचित जे मशीन आहे त्याच्यामध्ये सुद्धा कुठंतरी गडबड त्यावेळेस तिथं केली अशी अनेक लोकांची शंका आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर जो महाराष्ट्रामध्ये अपेक्षित निकाल होता विधानसभेचा, तो दुर्दैवाने तसा आला नाही आणि नैराश्य आपल्या पक्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पसरलेलं तिथं आपण सर्वांनी बघितलं. लोकसभेला जेव्हा खासदार निवडून आले, सगळ्या महाराष्ट्रामध्ये जल्लोष मोठ्या प्रमाणात झाला. सामान्य लोक रस्त्यावर आले, जल्लोष सगळीकडेच होत असताना आपण सर्वांनी बघितलं. पण विधानसभेचं इलेक्शन झाल्यानंतर आपण कुणी जल्लोष बघितला का? शुकशुकाट, शांतता. जे भाजपचे आमदार निवडून आले सत्तेत, आज जे कुठले मित्रपक्ष आहेत त्या आमदारांना सुद्धा वाटत नव्हतं की आपण निवडून येऊ. ते सुद्धा चकित झाले, अरे आपण कसं निवडून आलो. म्हणजे काही लोक तर घरी बसली होती, जायचं का नाही आता गुलाल खेळायला हे सुद्धा त्यांना माहित नव्हतं. आणि कदाचित त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की आपला काही नंबर लागणार नाही, कशाला आपण जायचं, आपण घरी बसू आणि जर आकडेवारी बरी दिसली तर मग आपण तिथं मोजणी केंद्रावर तिथं जाऊ, अशी परिस्थिती होती. त्यामुळे त्याच्यात काय झालं, कसं झालं याच्या खोलामध्ये आपण जाणार नाही.
काही लोक म्हणतील अरे ईव्हीएम मशीन जर एवढ्या पद्धतीने जर हँडल होत असेल तर पुढं काय? अहो त्याच्यामध्ये ते काय हॅक होत नसतं, त्याच्यामध्ये काही गडबड तिथं केली जाऊ शकते. पण त्याचा अभ्यास जर आधी आपण केला, ईव्हीएम मशीन कसं हँडल केलं जातं, कशा पद्धतीने बघावं लागतं, काय काय गोष्टीमध्ये लक्ष द्यावं लागतं, मग ते हॅक होऊ शकत नाही, नाहीतर त्याच्यात मॅनेजमेंट होऊ शकत नाही. ती चोरी आधीच आपल्याला पकडता येते. जसं बिहारमध्ये तिथं असणारे जे काही विरोधी पक्षामध्ये असणारे सर्व नेते आहेत, त्याच्यात तेजस्वी यादव असतील आणि सर्व काँग्रेसचे सुद्धा नेते आता पार डोळ्यात तेल घालून तिथं काम करत आहे. तशाच पद्धतीचं काम येत्या काळामध्ये तुमच्या इलेक्शनमध्ये म्हणजे महानगरपालिकेमध्ये आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. त्यामुळे काही जण म्हणतील लोकसभेला तुम्ही आला, विधानसभेला तुम्ही आला आणि विधानसभेनंतर तुम्ही गायब झाला. अरे कुठेतरी नाराज होणार का नाही होणार? जसं तुम्हाला सुद्धा कळालं नाही काय झालं, महाराष्ट्राला कळालं काय नाही झालं, तसं आम्ही सर्वजण आमचा मतदारसंघ सोडून आपले आमदार निवडून यावेत आणि या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांची सत्ता यावी यासाठी आम्ही सुद्धा मतदारसंघ सोडून बाहेर तिथं प्रचाराला फिरत होतो. आणि जेव्हा निकाल लागला आम्ही सुद्धा काटावरच पास झालोय. पण तिथे असणाऱ्या सामान्य लोकांनी आम्हाला उचललं, मला मतदान केलं. अनेक अडचणी तिथं होत्या, तरी सुद्धा काही का होईना मी निवडून आलो. आणि आज तिथं असणाऱ्या सामान्य लोकांनी माझ्या डोक्यावर आशीर्वाद ठेवला म्हणून मतदारसंघातले तर विषय मांडतच आहे, पण त्याच्याबरोबर सामान्य लोकांचे अख्ख्या महाराष्ट्रातले प्रश्न सुद्धा आम्ही मांडू शकत आहोत. त्यामुळे थोडासा गॅप पडला आमच्याकडनं, समजून घ्या. कधी कधी आपण म्हणतो ना, कधी काहीतरी घट घटना घडली तर त्यातून बाहेर निघायला थोडासा वेळ लागतो. का घडलं, कसं घडलं याचाही सुद्धा अभ्यास आम्ही करत होतो. आणि जसा अभ्यास तीन महिन्यात संपला की लगेचच आमच्यावर कारवाई सुरू झाल्या. ईडीची असू द्या, इन्कम टॅक्सची असू द्या, आता तर नवीनच सुरू झालेलं आहे. सरकारच्या विरोधात बोललो की कारवाई. माहीत नाही, पत्ते मला खेळताच येत नाही. लहानपणी भिकार सावकार मात्र त्या ठिकाणी मी खेळायचो. हा कुठला तरी खेळ असायचा, कसा खेळायचा तेही विसरून गेलो. पण अधिवेशनामध्ये काही मोठे नेते पत्त्याचा खेळ खेळतात. काही अभ्यासू लोकांनी मला सांगितलं, अभ्यासू कशात? पत्त्याच्या खेळात. अहो दादा, ती रम्मी दिसती, रम्मी. म्हणलं रम्मी म्हणजे काय? म्हणजे मला नाही कळलं. माझ्या रम्मी वगैरे असं वाटतं की कोणाचं ते नाव आहे. अहो तो रम्मीचा खेळ आहे म्हणजे काय असतं? अहो तो खेळ असा असतो की त्याच्यात पैसे लावावे लागतात का काहीतरी आहे. हे मला माहीत नव्हतं कसं खेळतात, काय खेळतात. पण जे मंत्री महोदय हा खेळ खेळत होते त्यांना शेतकऱ्याचं हित तर माहिती नाहीच, विभागात काय चाललंय हे तर माहिती नाहीच, पण रम्मीचा खेळ जर खेळायचा असेल मोबाईलवर तर अकाउंट जोडावं लागतं हे मात्र त्यांना तिथं माहिती होतं.
आणि हा मुद्दा जेव्हा आम्ही शोधून काढला त्यानंतर दुपारी लगेच एका कुठल्या तरी पोलीस स्टेशनला आमच्यावर कारवाई झाली. मी तुम्हाला एक सांगतो, आपले जे अध्यक्ष आहेत ना आत्ताचे, ते सामान्य कुटुंबातले कार्यकर्ते आहेत. तिथं कामगार संघटनेमध्ये संघर्षामध्ये प्रामाणिकपणे त्यांनी तिथं कार्य केलं, त्यातून ते वाढत वाढत गेले, त्यांचं पद तिथं मोठ्या प्रमाणात त्यांना मिळत गेली, पण जमिनीवर राहिला आणि आदरणीय पवार साहेबांनी नेहमी नेहमी त्यांना तिथं पाठबळ दिलं आणि प्रामाणिक हे राहिले, म्हणून आज ते आपल्या या पक्षाचे अध्यक्ष आहेत. आणि मग आता आक्रमक अध्यक्ष आपले असताना आणि आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना आहेच, सुप्रियाताई आहेत आणि सर्व ने ज्येष्ठ नेते ज्याच्यामध्ये जयंत पाटील साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, देशमुख साहेब असतील, टोपे साहेब असतील, असे असंख्य मोठे नेते हे आपल्या सर्वांबरोबर तिथं आहेत. आता लढायचे. आणि हे करत असताना एक गोष्ट तुम्हा सर्वांना सांगतो, पोलीस स्टेशनवर जर तुम्ही गेला, एखाद्या अधिकाऱ्यासमोर तुम्ही गेला आणि तिथं तुम्ही जर सर्वसामान्य लोकांचे विषय मांडत असाल आणि ते विषय मांडत असताना, गरिबाचे मुद्दे मांडत असताना पुढचा अधिकारी जर मोठ्या आवाजात तिथं बोलत असेल तर तिथल्या तिथं बोलायचं, आवाज खाली. कारण का झालंय असे, या महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखे आपल्यासारखे सर्वसामान्य लोक जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जातात, अधिकाऱ्यासमोर जातात, तेव्हा आपलं ऐकलं जात नाही. अहो बीडमध्ये जर आपण बघितलं, ईश्वरी मुंडे नावाची एक महिला दोन वर्ष झाले, म्हणजे साडेसहाशे दिवस पेक्षा जास्त झाले, दररोज पोलीस स्टेशनला तिथं जात आहे. मागणी काय? तिच्या पतीला मारलं गेलं. तुम्ही जर कालचे फोटो बघितले, आम्हाला सोशल मीडियावर टाकता आले नाही. त्या व्यक्तीचे सुद्धा डोळे, जसे संतोष देशमुखांचे डोळे काढले होते, जसं त्यांचा हाल हाल तिथं केलं होतं, तसंच या मुंडेचं सुद्धा त्या ठिकाणी हाल हाल करून मारलं. आणि त्या पतीला न्याय मिळावा, जे कोणी खुनी ते पकडले जावेत, यासाठी ईश्वरी मुंडे तिथं दोन वर्ष झालं प्रयत्न करत आहे, तरी सुद्धा पोलीस प्रशासन तिथं ऐकत नाही. आणि मग अशी परिस्थिती असेल तर मग हे जे कुठले अधिकारी असतील जे सत्तेतल्या लोकांचं तिथं ऐकत असतील, तर मग काय करायचं आपण? रस्त्यावर उतरायचं, तिथं लोकांची भूमिका मांडायची. मला माहिती आहे की या भागातले आमदार जरा फारच ताकदवान आहेत, आम्हालाही धमकी दिली वाटतं कुठेतरी. त्याच्याचबरोबर आज दोन तीन कारवाई माझ्यावर झाल्यात, कुठली ती एफ आय आर झाल्यात असं आम्हाला कळतंय. अहो आम्ही ईडीला नाही घाबरलो तर तुम्हाला काय घाबरणार आहोत?
आणि जेव्हा लोक आपल्या बरोबर असतील ना, अजिबात कोणाला घाबरायचं नाही. त्यामुळे ठीक आहे, सात आठ महिने थोडंसं गेले आपले, पण याच्या पुढे आता लढायचं. अध्यक्ष महोदय आहेत, सर्व हे मोठे नेते आहेत, यादी वाचत होतो, अजून जर दहा नावं टाकले असते तर अर्धा तास त्या यादीमध्येच गेला असता. पण एक मला अध्यक्ष महोदयांना इथं विनंती करायची आहे, पिंपरी चिंचवड हे विचाराचं शहर आहे. आदरणीय पवार साहेबांनी प्रामाणिकपणे या शहरासाठी खूप काही केलं, कारण या शहरावर पवार साहेबांचं प्रेम आहे. ते जेव्हा मंत्री होते केंद्र सरकारमध्ये, सहा साडेसहा हजार कोटीचा निधी या भागातल्या प्रमुख शहरांना दिला होता. अडीचशे ते तीन हजार कोटी निधी हा या शहरामध्ये दिलेला आपण सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलेला आहे. का? कारण जी जी कामं आपल्या सर्वांना आत्ता सुद्धा दिसतात त्याचा अभिमान हा आपल्या सर्वांना आहे. ती कामं जर कोणामुळे झाली असतील तर आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये निधी दिला म्हणून तिथं झाले. या शहरामध्ये एखाद्या साध्या कंपनीमध्ये जेव्हा अडचण येत होती ना, तर लोक कोणाला भेटत होते तर पवार साहेबांना भेटत होते. आणि पवार साहेब एका फोनवर तिथं असणाऱ्या लोकांची कामं करत होते. आज काय परिस्थिती, जर गरीबाला कुठली अडचण आली तर कुठं जावं लागतं? आहे का आपल्याला कुठं ठिकाण जायला? नाही. मग हे शहर तिथं असणारे जे लोकल लोक आहेत त्यांचं मन तर इतकं मोठं आहे. महाराष्ट्रातले तमाम महाराष्ट्र कानाकोपऱ्यातून लोक इथे येऊन राहिलेली आहेत. इथं असणाऱ्या गावकऱ्यांनी, इथं असणाऱ्या लोकल लोकांनी या सर्व संबंध महाराष्ट्राला आपले लोक म्हणून स्वीकारलंय. म्हणजे हा मिनी महाराष्ट्र आहे आणि हे मिनी महाराष्ट्रामध्ये आज जर इलेक्शन तिथं असेल तर आपल्याला पूर्ण ताकदीनेच हे इलेक्शन लढावं लागेल असं आम्हाला त्या ठिकाणी वाटतं. त्यामुळे अध्यक्ष महोदयांना मी विनंती करतो की या इलेक्शनमध्ये चर्चा अशीच आहे की हे इलेक्शन भाजप विरुद्ध अजितदादांचा पक्ष झालेला आहे. जाऊ दे, चर्चा काय का होऊ द्या, पण मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आपला पक्ष, आता मित्र पक्षाचे अध्यक्ष साहेब तिथे चर्चा करतील, सर्व पदाधिकारी पवार साहेब चर्चा करतील, पण काही झालं मित्र पक्षाबरोबर तर मित्र पक्षाबरोबर, वेगळं तर वेगळं, पण इथं असणाऱ्या सामान्य लोकांना तिकीट आणि संधी या इलेक्शनमध्ये दिलीच गेली पाहिजे असं मला तरी त्या ठिकाणी वाटतं. काय का होऊ द्या, मनापासून लढूया. जसं इथे असणारा प्रत्येक व्यक्ती, मागची महिला असू द्या, वर असणारा युवा असू द्या, नाही तर इथं बसणारे एक पुरुष मंडळी असू द्या, आपापल्या जीवनामध्ये करतायत ना आज संघर्ष. शाळेत जात असताना वेळेवर पोचत नाही कारण का ट्रॅफिक आहे, महिलांना बरेच पाण्याची अडचणी असतात, गटर तुंबले, जी काय कामं इथं हजारो कोटीची केली जातात ती नातेसंबंधातच तिथं कॉन्ट्रॅक्ट दिले जातात, त्यातून पैसा काढला जातो. अहो, मोठे महामानवांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा या लोकांनी पैसे खाल्ले ते तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. मग अशा पद्धतीने इथं जर कारभार सुरू होत असेल तर हा कारभार बदलण्याची ताकद जर कोणामध्ये असेल फक्त आणि फक्त सामान्य लोकांमध्ये आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण जर आपल्यामधून जे सामान्य लोक आहेत ज्याच्या मागे जनमत आहे, कारण हे इलेक्शन लढत असताना जो नुसता टीव्हीवर बोलतो, मोठी मोठी भाषणं करतो, तत्वज्ञान देतो, त्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. पण आपल्या वॉर्डमध्ये, आपल्या प्रभागा प्रभागामध्ये तुमच्या मागे लोक आहेत का, तुमच्या बरोबर लोक आहेत का, हे सुद्धा तिथं बघितलं जाईल. कारण का इलेक्शन लढत असताना ते सुद्धा लोकल बॉडीचं आणि महानगरपालिकेचं इलेक्शन लढत असताना दोन गोष्टी बघितल्या जातात. एक, ती व्यक्ती म्हणजे जो उमेदवार आहे त्याच्या पाठीमागे काय आहेत का लोक, दहा बारा हजार लोक नाही तर पंधरा हजार, हे बघावं लागतं. आणि त्यानंतर पार्टीची अधिकची ताकद वीस एक हजार लोकांची जर मिळाली तर तो उमेदवार निवडून येतो का, हे त्या ठिकाणी आपल्याला बघावं लागतं. त्यामुळे येत्या काळामध्ये अध्यक्ष तर आहेच, पण मला अध्यक्षांना इथं विनंती करतायत करायची तुषार भाऊंना, अनेक मोठे नेते ज्यांनी लोकसभेच्या काळामध्ये आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला होता, त्याच्याचबरोबर अनेक इतर जुने नेते आहेत, काही नवीन आहेत, ह्या सगळ्यांना एकत्रित आपल्याला करावं लागेल. शशिकांत शिंदे साहेब इथे येतील. शशिकांत शिंदे साहेब हे अख्ख्या महाराष्ट्राची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन चाललेले आहेत. एका बाजूला आपले खासदार आहेत अमोलजी कोल्हे, त्यांचं मार्गदर्शन तिथं लागेल. आणि त्याच्याचबरोबर काही आपले जे उमेदवार होते, ज्याच्यामध्ये एक ताई इथंच आहेत, त्याच्याचबरोबर राहुल भाऊ सुद्धा थोड्या वेळात इथं येत आहेत. ठीक आहे, एक उमेदवार होते ते गेले, आता त्याच्यामध्ये काय जायचं. कधी कधी नवीन नवीन गोष्टी असतात, आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये कुठंतरी निर्णय चुकून जातो असं आपल्याला म्हणावं लागतं. पण जे लोक आपल्या बरोबर आहेत त्यांनाच तिथं आपल्याला सर्वांना विश्वासात घ्यावं लागेल आणि त्या पद्धतीनेच इलेक्शन हे येत्या काळामध्ये आपल्याला लढावं लागेल. पण ते लढत असताना आम्ही तर आहोतच बरोबर, पण त्याच्यामध्ये तुमची सुद्धा मानसिकता तिथं लढण्याची असावी लागते. आहे का मानसिकता? आहे का? का फक्त आता तात्पुरतं काही लोकांनी बोर्ड घेऊन आलेत आणि म्हणतात आवाज खाली, आवाज खाली. बोलायचं जिगर लागतं आणि ते जिगर कोणाकडे असतं? ते प्रामाणिक लोकांकडे आणि स्वच्छ मनाच्या लोकांकडे, जे तुम्ही सर्वजण आहात. मग आहे का ताकद ती? नाही नाही, एवढासा आवाज काय राव, आवाज जरा मोठा करून दाखवा. ऐकायला भारी वाटलं पण काय बोललं हे मला कळलं नाही, पण जाऊ द्या. आहे का बरोबर? तुम्ही लढायचं का? अरे पण पुढची ताकद लय मोठी आहे, लय पैसा आहे. सोशल मीडियावर जर तुम्ही काय टाकलं, जसं आमच्यावर कारवाई होती तशी तुमच्यावर कारवाई होईल. ब तयार आहे का? अहो आज काल परवा आमचे एकच एकच आवाज, आदरणीय पवार साहेब आप आगे बढो. आता आम्ही जेव्हा शशिकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, अध्यक्षखाली आम्ही जेव्हा काल परवा बैठका घेत होतो, त्या प्रत्येक बैठकीमध्ये जे सर्व विभाग होते, जे सेल होते, आपल्या शशिकांत शिंदे साहेबांनी काय सांगितलं तिथं, की उद्या जाऊन जर कुठलाही कार्यकर्ता, जर सोशल मीडियाचा असो, कुठल्याही सेलचा असो, जर त्या व्यक्तीवर उद्या जर अडचण आली आणि ती व्यक्ती काय भूमिका मांडत असेल तर सामान्य लोकांची भूमिका मांडत असेल आणि अशा व्यक्तीला जर पोलिसांनी जर तिथे कुणी कारवाई केली तर चोवीस तासामध्ये या राज्यातले शरदचंद्र पवार या पक्षातले एक तरी तिथं असणारा नेता नाही तर माजी आमदार नाही तर कुणी त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहणार चोवीस तासामध्ये तिथं आल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका ही भूमिका शशिकांत शिंदे साहेबांनी तिथं घेतली आणि त्या पद्धतीने याच्या पुढे आपल्याला काम करावं लागेल. आम्ही तर आहोतच, पण तुम्हाला सुद्धा तिथं राहावं लागेल. गेल्या काही दोन अडीच महिन्यामध्ये बऱ्याच काही घटना घडत होत्या, घडामोडी होती तिथं होत होत्या. त्यामुळे थोडंसं या शहराकडे लक्ष देत असताना आमच्याकडनं सुद्धा थोडंसं दुर्लक्ष झालं. काही गरीब लोकांची घरं तिथं तोडण्याचा प्र-, प्रकार प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून तिथं झाला. म्हणजे इथं असणारे लोकप्रतिनिधी आधी भूमिका वेगळे घ्यायचे, काढा, काढून टाका, बाहेरचे लोक इथून राहाय-, राहायला आलेली आहेत. आणि जेव्हा त्यांना कळालं की बाबांनो इथं अनेक लोक राहतात, काही गावकरी सुद्धा लागतात राहतात, त्यानंतर त्यांनी भूमिका उलटी केली, नाही आता त्यांची घरं ठेवा. म्हणजे एकदा हिकडं आणि एकदा हिकडं. त्याच्यामध्ये आपण भूमिका हीच घेतली आणि आपल्यातले अनेक पदाधिकारी तिथं गेले होते की तिथं असणाऱ्या सामान्य लोकांची जी घरं आहेत त्याला कुणी हात लावला नाही पाहिजे. साडेआठशे एकरची जमीन आहे, ती कोणाची असेल तर ती गरिबाची असेल, अशी भूमिका अनेक लोकांनी तिथं घेतली. आणि तीच भूमिका आणि अशाच प्रकारच्या भूमिका इथं राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या बाजूला आपल्या सर्वांना घ्यावी लागेल. पण याच्यामध्ये काय कारवाई आपल्या या लोकांवर होतील जेव्हा ते भूमिका घेतील तेव्हा कुठल्याही पदाधिकाऱ्यावर जर कारवाई झाली, आम्ही तर येऊच, पण तुम्ही येणार का त्यांच्या पाठीमागे राहायला? अरे काय राव, दोन तीन लोक बोलतायत. बरं मला महिलांना विचारायचं, तुम्ही येणार का मदतीला? महिलांचा आवाज फार मोठा असतो. पन्नास टक्के आरक्षण आहे, पन्नास टक्के आरक्षण या महानगरपालिकेमध्ये इलेक्शनमध्ये आवाज दाखवा ना जरा पन्नास टक्के सारखा. राहणार का उभा? नाही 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 नाही, हात वर करून राहणार का उभा? चला आता पुरुष जे सगळे आणि युवा मंडळी आणि विद्यार्थी इथं जे बसले आहेत त्यांना मी विचारतो, लहान मुलं असतील त्यांनी शांत बसा. आता जे युवा विद्यार्थी आणि युवक आणि पुरुष सगळे पदाधिकारी आहेत त्यांना राहणार का आपल्या या कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्याच्या पाठीमागे भक्कमपणे? चला मग तुम्ही ठरवलं असेल तर काय हरकत नाही. त्याच्याबरोबर सर्व या शहराच्या पदाधिकाऱ्यांना अजून एक विनंती आहे. मी सरचिटणीस म्हणून सर्व सेलची जबाबदारी अध्यक्ष महोदय आणि पवार साहेब आणि सर्व नेत्यांनी माझ्यावर टाकलेली आहे. त्यामुळे मी अशी विनंती इथं करणार आहे की इथं असणाऱ्या या शहराचा विविध सेलचा जो कोणी अध्यक्ष असेल, त्याच्यामध्ये सामाजिक न्याय असू द्या, अल्पसंख्याक असू द्या, इतरही जे काही कामगार सेल असतील, या व्यक्तींना सुद्धा येत्या या इलेक्शनमध्ये जेव्हा केव्हा तुम्ही चर्चा कराल त्यांना सुद्धा त्यांची भूमिका, त्यांचं मत, त्यांचं काय म्हणणं आहे हे सुद्धा विश्वासात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, असं मला इथं आपल्या सर्वांसमोर तिथं नमूद करायचं आहे. त्यामुळे मी काय वेगळं काय भाषण करणार नाही. आता लढाईचं ठरवलेलं आहे, काय टेन्शन नाही.
लोकांच्या पाठीमागे उभं राहायचं, रस्त्यावर यायचं, हे मात्र आमचं ठरलेलं आहे. हे तुम्हाला सुद्धा तिथं ठरवावं लागेल. अध्यक्ष महोदय येत्या काळामध्ये विविध बैठका तिथं घेतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि हे सर्व जे पदाधिकारी आहेत ह्याच्यामध्ये कृपा करून गट तट ठेवू नका. आता विधानसभेला लय गट झाले, लय बघितलं मी, बरंच काय झालं कसं झालं आता विसरून जाऊ ना. आता हे इलेक्शन आमचं नाही, हे इलेक्शन कोणाचं आहे? कोणाचं? तुमचं आहे ना. मग गट्टत चालणार आहे का? चालणार आहे का? मग गट्टत नाही ठेवले मला तर ह्या सगळ्या नेत्यांनी ते समजून घ्या. आणि त्याच्याच बरोबर आता सेलचा प्रमुख असल्यामुळे आणि अध्यक्ष साहेब आता एकदम लढवय्या असल्यामुळे कुठेही त्या ठिकाणी आपल्याला असं गट्टत चालणार नाही. तिथं स्वतः सर्वजण लक्ष घालतील आणि येणारं इलेक्शन हे आपण एकत्रित लढू. मित्रपक्षाबरोबर काय करायचं कसं करायचं हे अध्यक्ष महोदय आपल्या सर्वांना सांगतील आणि उद्याची रणनीती त्या ठिकाणी सांगितली जाईल. पण तुम्ही प्रामाणिकपणे राहा. इथं असणारे किती व्यक्ती हे ग्रामीण भागातले त्यांची नातेवाईक आहेत, त्यांनी हात वर करा. अरे कुणीतरी काका मामा आजी आजोबा आई वडील असतील ना ग्रामीण भागामध्ये. म्हणजे तुम्ही बाहेरून इथं राहायला आलेला आहात, काही परिचयाचे लोक असतील. आज लय वाईट परिस्थिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यासाठी आपण लढतोय, मध्यमवर्गीयांसाठी लढतोय. मगाशी पाटलांचा विषय घेतला आत्महत्याचा. एक मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली, नव्वद हजार कोटी रुपये तिथं आज प्रलंबित आहेत सरकारकडनं, आणि कॉन्ट्रॅक्टरने आता आत्महत्या करायला सुरुवात केली. आणि या नगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये सुद्धा असे छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट आहेत जे आज आर्थिक दृष्टिकोनातून अडचणीत आलेले आहेत. त्यांच्या पाठीमागे सुद्धा, त्या कुटुंबाच्या पाठीमागे, प्रत्येक बेघरच्या पाठीमागे, प्रत्येक घर ज्याचं तुटणार आहे त्याच्या पाठीमागे आणि मा इथं असणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या पाठीमागे आपल्या सर्वांना भक्कमपणे उभं राहायचंय. ते तुम्ही सर्वजण राहाल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीने एकत्रित राहू, एकत्रित लढूया. काही बदल येत्या काळामध्ये या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला जे काय करायचे ते आपण करूया. एवढंच इथं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.